सभापती महोदय, वीज वितरण हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या वीज वितरणामध्ये खाजगीकरण करण्याचा इथं चालू आहे, परंतु मोठ्या मोठ्या शहरामध्ये सुद्धा ग्रामीण भागातल्या समांतर पद्धतीनं वीज वितरणाची परवानगी देण्यासंदर्भात टाटा, टोरंट पॉवर, अदानी या कंपन्यांनी महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर केला आहे सभापती महोदय, आणि त्याची हेअरिंग आता बावीस जुलैला आहे.
काय करायचं? घ्यायचे आहेत का का टेबल करायचे?
सभापती महोदय, विद्युत कायदा दोन हजार तीन नुसार समांतर वितरणासाठी स्वतंत्र वीज वितरण यंत्रणा असणे बंधनकारक आहे, परंतु यामध्ये महावितरणच्या यंत्रणेचा वापर करता येणार नाही, तरी देखील प्रस्तावित धोरणातून या कायद्याचे उल्लंघन होण्याची शक्यता आहे सभापती महोदय. आणि खाजगी कंपन्यांकडे अशा पद्धतीनं वीज पुरवठा केला तर त्याची दरवाढ, ग्राहकांच्या तक्रारी आणि ओव्हरऑल सार्वजनिक हिताचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रस्तावित खाजगीकरणामुळे जे हजारो वीज कामगार आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचं हे वीज कामगार बेरोजगार होण्याचा मोठा धोका आहे.
Point of information.
आणि म्हणून जवळपास बत्तीस वीज कामगार संघटनांनी या विषयाला विरोध दर्शवलेला आहे सभापती महोदय. आणि या विरोधातून हा राज्यव्यापी विरोध आहे आणि याच्यातून मला असं वाटतं मोठे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि अशा पद्धतीनं खाजगीकरण या सगळ्या वितरणाचं होणं मला असं वाटतं राज्याच्या दृष्टीनं हिताचं ठरणार नाही. बेरोजगारी येईल आणि ज्या पद्धतीनं खाजगी कर्मचाऱ्यांचं या वीज वितरणाच्या अंतर्गत त्यांच्या जर आलं तर मला असं वाटतं वितरणात अनेक प्रश्न निर्माण होतील. आणि म्हणून आपल्यामार्फत अशा पद्धतीनं वीज नियामक आयोग अशा पद्धतीनं प्रस्तावित खाजगीकरणाचा प्रयत्न होत असेल तर त्याला सरकारने थांबवलं पाहिजे. कामगार संघटना मोठ्या प्रमाणावर याच्या विरोधात आहे, कामगार याच्या विरोधात आहे, आणि म्हणून सरकारने याच्याविषयी तीव्र पावलं उचलावे अशा प्रकारच्या भूमिकेतून मी दोनशे एकोणनव्वदची सूचना मांडली होती. अतिशय महत्त्वाचा विषय, परंतु आपण या पद या बाबतीत सरकारला मला असं वाटतं निर्देशित करावं की याच्यात या खाजगीकरण होऊ नये म्हणून पावलं उचलण्यासाठी.